नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण एक वेगळी आणि युनिक अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण शेव मुरमुरा म्हणजे बालाजीचा शेव मुरमुरा वापरून बनवत आहोत उत्तप्पा आणि सोबत खाण्यासाठी मस्त अशी खोबरं टोमॅटो, सुकं खोबरं टोमॅटो आणि शेंगदाण्याची मस्त झणझणीत अशी chutney. तर ही chutney आणि हा जो मुरमुऱ्याचा उत्तप्पा आहे त्याची युनिक अशी टेस्ट तुम्हाला पण नक्कीच आवडेल.
बालाजीचा जो चिवडा असतो ना, छान सॉल्टी, त्याच्यामध्ये शेव असते फक्त, डाळ म्हणजे लाईट चिवडा असतो फक्त. हा घेतलेला आहे कारण याच्यात काहीच नसतं, फक्त कुरमुरे असतात आणि थोडीशी शेव असते, मीठ वगैरे असतं, त्यामुळे हा आपल्याला चालून जाणार आहे. त्यामुळे हा मी चिवडा घेतलाय, रवा घेतलेला आहे, दही घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, नंतर थोडं आता गाजरचं सीझन आहे म्हणून गाजर पण घेतलेत, थोडे चिली फ्लेक्स घेतले, सांबार मसाला घेतलाय, थोडासा सोडा आणि chutney बनवणार आहोत आपण. शेंगदाणे, खोबरं आणि टोमॅटोची chutney बनवायची आपल्याला, पटकन होते, खूप जास्त वेळ लागत नाही. तर मग सुरुवात करायची आपण.
हम्म.
वेदांत,
तो कुरमुऱ्याने कसं काय बनवणार पण ते? मी युनिक ऐकलं, आता पहिल्यांदा ऐकलं मी.
आता नाही, कुरमुरे टाकून बनवतात, पण आता आपल्याकडे नेमकेच कुरमुरे नव्हते, तर मग म्हटलं आता काय करायचं, तर मग म्हटलं आपण हा बालाजीचा चिवडा वापरूया, काहीतरी वेगळं ना, म्हणजे युनिक.
हम्म. युनिक.
आणि युनिक असं नाही म्हणता येणार आपल्याला, दुसरं काहीतरी जुगाड.
हम्म हम्म हम्म.
आता आपण हा जुगाड केलेला आहे. तर आपलं एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे एक पॅकेट, 1.5 पॅकेट घेतलेलं आहे आपण हे, जो 5 रुपयाला मिळतं ना बालाजीचा, त्यातलं हे 1.5 पॅकेट घेतलंय.
हम्म. हा हा हा.
त्यामध्ये आपण ही छोटी वाटी दही घातलंय आणि एक वाटी आपण यामध्ये घालतोय रवा.
दही.
म्हणजे ह्या वाटीनीच आपण तो जो चिवडा आहे तो घेतलाय, ह्याच वाटीनी रवा घेतलेला आहे आणि ह्याच वाटीने अर्धा वाटी आपण दही घेतलेलं आहे.
हम्म
आता हे ना सगळं मिक्स करून आपण एक 5 मिनिटं ना ठेवून द्यायचं, म्हणजे रवा पण भिजतो दह्यामध्ये. थोडंसं पाणी टाकू आपण, दह्यामध्ये आपला रवा छान भिजतो, आपल्याला फुलायला पाहिजे ना. आणि मग नंतर आपण हे मिक्सरमधनं काढून घ्यायचे. तर आधी आपण असं हे भिजवून एक chutney होईपर्यंत 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. थोडंसं पाणी टाकते मी, घेतलंय हे पाणी टाकून थोडंसं आपण ह्या रवा आहे ना, जेवढं पाणी टाकतो ना आपण तेवढा खेचून घेतो रवा पाणी, त्यामुळे असं भिजत ठेव.
हम्म हम्म. आवाज ऐकायला येतोय खेचण्याचा.
असं रवा पण आहे आणि मुरमुरे पण आहे ना, मुरमुरे पण पाणी खेचून घेतं आणि त्याच्यामध्ये तो चांगला फुलल्या जातो.
हा.
तर आता आपण असं हे ठेवून देऊ बाजूला आणि नंतर मिक्सरमधनं आपल्याला काढून घ्यायचंय. तर आता आपण हे झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया.
चटणीसाठी आहे ना इथे मी सुकं खोबरं घेतलंय. ओलं खोबरं असेल तर खूपच छान, पण आपण सुकं खोबरं घेतलंय इथं. माझ्याकडे नव्हतं नारळ म्हणून. तर पाववाटी सुकं खोबरं घेतलंय. हे बघ, शेंगदाणे घेतलेत अर्धा वाटी, एक अर्धा टोमॅटो घेतलाय, 2-3 ह्या लसणाच्या पाकळ्या मोठ्या आहेत खूप जास्त. नंतर टोमॅटो घेतलाय आणि जिरं आणि कोथिंबीर. आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आता मी शेंगदाणे कच्चेच घेतलेत. आता आपल्याला ते इथं कढईमध्ये परतवून घेणार आहे आपण.
अच्छा.
थोडंसं पाणी, थोडीसं मीठ टाकूया. आता आपल्या ह्याच्यात हिरवी मिरची टाकायची राहिली तर हिरवी मिरची पण टाकूया आपण.
हम्म.
आता पाणी टाकलंय, आता हिरवी मिरची टाकूया आपण. ही वाटून घेते मी. हे बघ, मस्त बारीक वाटले गेली.
हम्म.
मोहरी तडतडू द्यायची आहे चांगली. मोहरी, थोडंसं हिंग घालायचं आपल्याला वेदांत, आणि कढीपत्ता घालायचा आहे. चटणीमध्ये ना कढीपत्ता छान लागतो वेदांत, नाही तसा थोडासा कुरकुरीत होतो ना तर एकदम भारी लागतं ते.
हा. टेस्ट जाम भारी लागते त्याची.
थोडंसं कसं माहिती, स्टीलची कढई थोडीशी जाड असते ना तर उशीर लागतो त्याला तापायला, तेल तापायला.
हम्म.
आणि मग हा, आणि हे बघा सुरुवात झाली आहे तडतडायला.
वजन पण खूप असतं
चांगलं तडतडू द्यायचं, नाहीतर आहे ना मग ते कडवट लागते त्याची चव.
चटणीचे.
हा, आता आपण बघा मस्त कढीपत्ता आणि हिंग टाकलंय. आता गॅस बंद करून टाकायचा आपल्याला. गॅस बंद करून या तेलावर ही chutney टाकायची.
अच्छा. किती मस्त.
किंवा असं डायरेक्ट वरून जरी टाकली ना ही तेलाची फोडणी तरी पण चालते. तुम्ही टोमॅटो ऐवजी लिंबू पण घेऊ शकता. जर तुम्हाला टोमॅटो नाही घ्यायचा आहे ना तर लिंबू पण घेतलं तरी चालतं.
हम्म.
बस का. आपली कढई जी आहे ना ती गरमच होती ना, शिवाय आपला म्हणजे फोडणी दिली ती पण गरम होती, त्याच्यामुळे बस झालं ते आपलं डायरेक्ट टाकून द्यायचंय.
हम्म.
तर आता आपली chutney तयार झाली आहे आणि इथं आपलं हे सुद्धा भिजलंय बघ, है ना.
हा.
आता ते पण आपण मिक्सरमधनं काढून घ्यायचंय.
हा, मस्त भिजलं एकदम.
भिजलंय आता, रवा पण फुगलाय है ना.
हो.
आता आपण याच्यामधनं बारीक बारीक करायचंय. मोठं मिक्सरचं भांडं त्यासाठीच घेतलंय का सगळं एकत्र आपल्याला बारीक करता येईल.
हा.
आता त्याच भांड्यात मी हे ओतून घेतलंय.
हम्म.
थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, अर्धा ग्लास. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे बघ गाजर, नंतर कोथिंबीर.
भारी लागणार आहे खूप.
हा मस्तच लागतं ते. आणि आपण जो चिवडा घेतला ना त्याच्यामध्ये हिंग पण असतं.
हा हा हा.
हे बघ कढीपत्त्याची पानं थोडी सुकली आहेत पण चालेल. अर्धाच टोमॅटो घेतलाय
अर्धा टोमॅटो.
आणि एक कांदा. आता तिखटपणा आपण chutney तर बनवली आहे पण दिसायला पण छान दिसेल. आणि मस्त चिली फ्लेक्स टाकूया आपण थोडंसं.
चिली फ्लेक्स.
आणि हा सांबार मसाला आपण नंतर वापरायचा आहे जेव्हा आपण बनवू.
गरम करताना.
हा वरतून असा नाही टाकला तरी चालतो, टाकला.
हा. वरतून भारी दिसतं ना, पण ते खायला पण भारी लागतं.
आता तुम्हाला असं वाटेल की मिश्रण खूप पातळ होतं, पण हे बघा झालं का नाही, घट्टपणा त्याला येतो. रवा कारण आहे ना पाणी शोषून घेतो. तू बोलला पण मम्मी खूप पातळ झालं हे, असं नाही पाहिजे, हो की नाही.
हा हा.
आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. बघ हिरवा, थोडासा पिवळसर कलर, लाल कलर, किती मस्त दिसतोय ना कलर हा.
हा. तोंडाला पाणी सुटलं मला आत्ताच.
तुला काय, चल सोडा टाकून फिरवून घ्यायचा. सोड्याऐवजी इनो घातला तरी चालतो.
आता आपल्याला इथं ब्रश करून घ्यायचं आहे तेल थोडंसं
हां.
आणि तवा तयार करून घ्यायचा आहे. आता ब्रश करून त्याच्यावर पाण्याचा शिंतोडा मारायचा.
ते काय?
त्यांनी तवाला dosa किंवा काही चिटकत नाही. आणि आपला तवा पण आपण गरम केलेला असतो ना तवा, तो थोडासा म्हणजे थंड होतो तवा. आता आपण हा उत्तप्पा बनवतोय. मस्त गाजर बिजर भारी दिसते. थोडासा गॅस वाढवलाय, साईडनी तेल सोडायचं असं आणि झाकण ठेवून थोडंसं होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे गॅस मिडियम आहे. पण हे बघ, दही आणि सोडा वापरल्यामुळे ना छान जाळी पडली. आता याच्यावर आपण असं सांबार मसाला किंवा पोडी मसाला असतो ना, पोडी मसाल्याची, हा पोडी मसाल्याची व्हिडिओ पण आहे आपल्या.
पुडी मसाला. तो खरंच भारी झालेला पुडी मसाला.
हा भारीच होतो तो, इडली सोबत लय भारी लागतो.
आणि त्याच्यावर ते काय तूप.
थोडंसं छान होऊ द्यायचं. तूप किंवा बटर जरी वापरलं ना, बटर मस्त लागतं बटर.
हा, बटर सगळ्यात भारी लागतं. बंद.
आता आपण पलटी करून दुसऱ्या, कोणाला वाटणार पण नाही हा कुरमुऱ्याचे उत्तप्पा बनवलाय आपण, कोणाला कळणार पण नाही.
हा,
असं वाटेल की तांदळाचा आपण बनवतो तोच बनवलाय. जास्त नाही, थोडंसं आपल्याला परतवायचं, असं भाजायचंय. असं दाबून भाजला ना कलर छान येतो. वरचं झाकण घेतलेलं आहे असं, अशासाठी कायला जाळी आहे ना, किंवा आपली साधी स्टीलची चाळणी असते ना ती घेतली तरी चालेल. तर मी हे टोपल्यावरचं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर काढायचं आहे असं, म्हणजे ना इथली वाफ निघून जाते आणि मग तो असं मऊ नाही पडत. जर डायरेक्ट प्लेटवर ठेवला ना तर वाफेने तो मऊ पडतो, म्हणून मी हा म्हणून असं ठेवा घ्यायची चाळणी.
खालून हा.
स्टीलच्या चाळणीपेक्षा हे असं टोपल्यावरचं जास्त चांगलं. स्टीलच्या चाळणीला पण वाफ लागू शकते आणि असं पातळ होऊ शकतं, ते सॉफ्ट होऊ शकतं. आता दुसरा उत्तप्पा पण टाकूया.
उत्तप्पा बोलल्यावर ना थोडासा जाडसरच असतो, असा जाडसरच आणि मस्त भाज्या. आता याच्यामध्ये ॲडिशनल तुम्ही कोणत्याही भाज्या वापरू शकता. कोबी घालू शकता, नंतर शिमला मिरची घालू शकता. तुम्हाला जे आवडते ती भाजी मुलांना फसवायसाठी घालू शकता. पालक पण कापून घाल मुलांना फसवायला.
कशासाठी? फसवायला म्हणजे
काय काय मुलं खात नाही ना, म्हणून तू खातोस.
फसवायला.
नंतर पालक कापून घालू शकतो. तर हा बघ जाळी बघ कशी मस्त सुटली आहे लगेच, है की नाही? दही आणि सोड्यामुळे मस्त जाळी सुटते. हा उत्तप्पा पण आपला
झाला.
झाला नाही, आधी चेक करायचा इथून कलर, थोडासा कलर पाहिजे अजून.
हा.
थोडा वाढवूया. सांबर मसाला घातल्यामुळे मस्त वास येतोय त्याला.
हा,
थोडासा होऊ दे. काय करतो
आता सांभाळून जरा, परत उडाल नाही.
सोबत बघ मस्त शेंगदाणे खोबऱ्याची chutney.
ह्याच्यात ग्रीन दिसते कॅमेऱ्यामध्ये.
हा का?
हा.
आणि कलर बघ काय सुंदर दिसतोय आपल्या उत्तप्प्याचा पण, कलरफुल एकदम भारी.
हा बघ.
चल आता खाऊन बघ आणि मला सांग कसं झालंय काय.
हा, खातो ना.
वेदांत टेस्ट कर आता कसं झालंय मला सांग. chutney पण कशी झाली आणि हे पण
<laughs>
छान आहे का? कळत पण ना, कळतंय का की म्हणजे याचं आहे मुरमुऱ्याचं आहे का?
याचं वाटतच नाही ते मुरमुऱ्याचं आणि टोमॅटोचा फ्लेवर आणि ते chutney ह्याचा मसाल्याचा फ्लेवर ते भारी मस्त.
हा ना, सांबार मसाला. हा ना,
आणि chutney तर बोलायलाच नको, मस्त तिखट झणझणीत. हे बघा, नक्की ट्राय करा तुम्ही.
हा ना. <laughs> चला मग आता परत भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. आता ह्याचा फोटो काढायचा राहून गेला.
ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय बाय.
बाय.